वंदन करतो. राजमाता जिजामाता यांच्या जयंतीच्या निमित्ताने अभिवादन करतो. युवराज छत्रपती संभाजी महाराज आपल्या शिवजन्मभूमीमध्ये आले, त्यांचं स्वागत करतो. व्यासपीठावरचे सर्वच मान्यवर, आदरणीय शरददादांनी या स्मारकासाठी जे त्यांची संकल्पना आहे त्याच्यामध्ये यथाशक्ती मी स्वतः काही मला जे मदत करता येईल ते निश्चित प्रकारे करेल. आणि जुन्नर तालुक्यातल्या प्रत्येक नागरिकाला,
यार त्याला उचला, त्याला काय ते
प्रत्येक आम आदमीच्या वतीने मी मनपूर्वक या प्रकल्पासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय शिवराय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.